नमस्कार मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर याच्या अगोदर आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे. दर दोन महिन्यानं एका महिन्यानं आपण व्हिडिओ पुन्हा त्याच जागेवरून बनवत असतो, कामाची प्रगती कशी आहे हे माहिती घेण्यासाठी. समोरचे जे दृश्य तुम्ही बघू लागले फुटेज, याच्यावर आपण याच्या अगोदर एक दोन वेळा व्हिडिओ बनवलेले आहे. पुन्हा इथं आलेलो आपण व्हिडिओ बनवण्यासाठी. वसंतपूर खर्डा दिग्रस रोड या रोडवर आहोत आपण. दिग्रस पुसद रोडपासून शंभर मीटर अंतरावर. मित्रांनो, हे टनलचं काम मॅक्स इन्फ्रा नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हे प्रोजेक्ट आहे मित्रांनो. एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. उर्वरित दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम अलग अलग ठेकेदाराला छोटे छोटे टप्प्याचे डिवाईड करून देण्यात आलेलं आहे काम. कोण्या ठेकेदाराला पंचवीस किलोमीटरचं, कोण्या ठेकेदाराला वीस किलोमीटरचं काम डिवाईड करून देण्यात आलेलं आहे. हे समोरचे दृश्य जे बघू लागले तुम्ही ते जात आहे पुसद रेल्वे स्टेशनकडं अर्थवर्क. आणि आपण आहोत वसंतपूर खर्डा नावाच्या गावाच्या साईडला, दिग्रसपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर इथं हे टनलचं काम चालू आहे. मित्रांनो, आता आपण जाऊया हर्षी गावाच्या जवळ Wardha Nanded railway line Darwha Digras रोडला क्रॉस करते. हे तिथचं फुटेज आहे हर्षी गावाच्या साईडला, म्हणजे हर्षी गाव म्हणजे जवळच आहे तिथून चौफुलीवर. एक वर्ष अगोदर आलतो मित्रांनो आपण इथं, तेव्हा माती परीक्षण चालू होतं. म्हणजे आपल्या जे ब्रिज आहे ते छोटा, त्याचे कालमसाठी जे कालम उभे केलेले आहे ते कालम उभे करायच्या अगोदर तिथं माती परीक्षण चालू होतं. आपण इथं तेव्हाची अपडेट आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही न बघितले नसेल तर जाऊन बघू शकता. शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे. मित्रांनो, समोरचे जे दृश्य बघू लागले तुम्ही ते येत आहे दारव्हा जंक्शनकडून, दारव्हा रेल्वे स्टेशनकडून येणारं अर्थवर्क आहे. त्याची हाईट बघू शकता तुम्ही. समोर नदी आहे, त्या नदीवर सुद्धा ब्रिजचं काम चालू आहे. आणि हे रोडला जे क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन, खालच्या दिशेनं वाहतूक राहील, वरतून रेल्वे लाईन जाईल, तर त्याचं ब्रिजचं काम चालू आहे हर्षी गावाजवळ. वर्धा नांदेड रेल्वे लाईनवर महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे राहणार आहे मित्रांनो. Wardha railway station, Deoli railway station, Bhindi railway station, Kalamb railway station, Talegaon railway station, Yavatmal railway station, Lasena railway station, Ladkhed railway station, Tapona railway station, Darwha railway station. समोरचे जे दृश्य आहे ते जात आहे दिग्रसकडे, म्हणजे पुसद रेल्वे स्टेशनकडे. Antargaon railway station, Harsul railway station, Digras railway station, Belgaum railway station, Pusad railway station, Harshi railway station, Shilona railway station, Palshi railway station, Umarkhed railway station, Hadgaon railway station, Bamani railway station, Waranga railway station, Devwadi railway station, Ardhapur railway station, Dahodi railway station, Maltekdi railway station आणि नांदेड रेल्वे स्टेशन असे रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येतो. आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया नवीन लोकेशनवर नवीन अपडेट घेऊन.